नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एका पाठोपाठ एक जशा पद्धतीने कांद्याचं दिवस होत राहते आणि जसे जसे स्प्रे आणि खताचं वगैरे शेड्यूल आपण सर्व सांगत आहोत. पहिला जो बेसल डोस आहे तो आपण सांगितला होता. त्याच्यानंतर आता जेव्हा वीस दिवसाचे हे कांदे झाले होते, कांदे पाहून घ्या तुम्ही, एकदम बेस्ट आहे. आणि याच्यात गवत भरपूर झालं होतं, गवत भरपूर झालं होतं. ज्यावेळेस कांदे वीस दिवसाचे झाले तेव्हा आम्ही गोल आणि टारगा सुपर वीस वीस मिली घेऊन आणि झिंक, चिलेटेड झिंक पण त्याच्यात टाकलं होतं झटका बसू नये म्हणून. आणि एक अनुभव म्हणून सनी आम्ही दरवर्षी जे आहे ते पंधरा पंधरा मिलीच घेत असतो, गोल पंधरा आणि टारगा सुपर पंधरा. तर गवत जळतं, परंतु जे खालचे जे खोडं राहतात, कधी दोन चार दिवस जरी उशीर झाला, सतराव्या अठराव्या दिवशी जरी मारलं लाईट तर मग जळतं. पण जर समजा वीस एकवीस दिवस झाले, दोन चार दिवस जरी लेट झाले आणि पंधरा पंधरा जरी मिली घेतलं तर मग ते जळत नाही पूर्णपणे. तर ह्यावेळेसच आम्ही पाच पाच मिली वाढवून घेतलं. वीस लिटर पाण्यासाठी वीस मिली गोल आणि वीस मिली टर्गा सुपर आणि चिलेटेड झिंक त्याच्यामध्ये टाकलं होतं झटका बसून म्हणून. तर ह्यावेळेस फक्त एक झालं, ते सुरुवातीला जे आठ आठ चार दिवस आहे, आठ दहा दिवस पानावर असे सफेद डाग आले आणि थोडं पानं खराब दिसायला लागले होते. परंतु एक हे निंदायचं काम राहिलं नाही. खूप इतकं गवत होतं, असं वाटलं की कांद्यामध्ये तर लय गवत झालं, काय खूपच गवत झालं असं एक चिंता लागली होती, परंतु ते एकदम बेस्ट होऊन गेलं. त्याच्यानंतर आता हे कांदे आमचेवाले आज रोजी तीस दिवसाचे झालेले आणि आम्ही हाताचा स्प्रे घेतो आहे, त्यामुळे ते आपणाला सांगू आपण. तसे आपण हाच घ्या असं काही नाही, दोन तीन प्रकारचे कोणतेही स्प्रे घेऊ शकतो, परंतु वेळेनुसार वीस दिवसात जेव्हा आपण हे खरं हे मारतो तणनाशक, त्याच्यानंतर लगेच आठ आठ चार दिवसामध्ये एखादा बुरशीनाशक आणि कीटकनाशक आम्ही स्प्रे घेतो आहे. तर त्यामध्ये आता हे जे मेन आहे, सध्या थोडीफार अशी पिवळी पात दिसते आणि आमच्या ह्याच्याकडे जरी नसलं परंतु सध्या असं पहा एखादा अर्ध जरी असं कांद्याचं असन का जे पूर्ण पिवळं पात झाली आणि त्याच्या खाली जे आहे ते काहीच्या एखाद्याच्या मुळ्या सडेला असन किंवा काहीच्या वरचं जे कांद्याच्या वरचं टरकले ते सडेले सड व्हायला असन. मग त्यामुळं जे आता जो करपा आहे एवढं काय अजून करपा वगैरे जादा काय वातावरण खराब नाही आहे आणि करपाचीच भीती आहे थोडी, म्हणून करप्यासाठी आपण हे जे आहे हे दोन प्रकारचे बुरशीनाशक घेतलेले आहे आपण. आता जे करप्या करपा नाम म्हणलं का triazole group, tebuconazole, hexaconazole, tretaconazole, difenoconazole, जेवढे हे झोल ग्रुप आहे म्हणजे ट्रायझोल ग्रुप आहे हे करप्यासाठी एकदम बेस्ट आहे. त्याच्यामुळं आता जो असं वाटतं का थोडाफार करपा येऊ शकतो आपण, म्हणून त्या पहिल्या स्प्रेमध्ये आपण हे हे जे घेतलेलं आहे हेक्साकॉनॅझोल पाच टक्के एस सी सिस्टमॅटिक फंगीसाईड आहे आणि हे करपेचं काम करणार आणि हे क्युरेटिव्ह, प्रिव्हेंटिव्ह आणि इरॅडिकेटिव्ह म्हणजे असं तिन्ही प्रकारचं आहे ते. जर येईल नसलं तर संरक्षात्मक म्हणून मारता येतं, येईल असलं तर ते नीट पण क्युरेटिव्ह म्हणजे नीट पण करतं आणि अशा प्रकारे इरेडिकेटिव्ह म्हणजे मुळापासून बी ते नष्ट करतं. <clears throat> ट्रान्ससेमिनार ॲक्शन म्हणजे पानाच्या इकडून जरी पडलं तर ते दुसऱ्या दुसरीकडे पण ते जातं हे जे. आणि नंतर जे ॲक्रोपेटल ॲक्शन म्हणजे जे नवीन जे याच्यात फुटवा येईन, याच्यातून जेव्हा नवीन पानं येतील त्याच्यावर सुद्धा हे करप्याला येऊ देणार नाही. म्हणजे अशा प्रकारे हे खूप असं ब्रॉड स्पेक्ट्रम <clears throat> हे फंगीसाईड आहे, त्याच्यामुळे याची निवड केलेली आहे. आपण याच्याऐवजी टेबुकॉनॅझोलसुद्धा घेऊ शकतो, दुसऱ्या कोणत्याही प्रकारचं घेऊ शकतो आपण, म्हणजे ट्रायझोल ग्रुपचं पण हे आम्ही घेतलेलं आहे. याचं प्रमाण साधारण वीस लिटरला आपण चाळीस मिली मारू शकतो आणि कमी करपा वाटला तर आपण वीस लिटरला तीस पंचवीस तीस मिली पण घेऊ शकतो. अशा पद्धतीनं हे जे आहे हेक्साकॉनॅझोल्स आणि हे आम्ही घेतो आहे. त्याच्यानंतर जे मेन आता जो मुद्दा आपण सांगितला होता की जे पात अशी पिवळी दिसते आणि काहीच्या एखाद्याच्या मुळ्या सडताय किंवा काही एखाद्या अर्ध्याचं वरचं जे क टरफल आहे ते सडतंय म्हणजे कु कुज होते, तर त्यासाठी सगळ्यात बेस्ट म्हणजे मेटॅलॅक्झिल. याच्यासारखं दुसरं जमिनीवर काम करणारं थायोफिनेट मिथाईल पण आहे, पण थायोफिनेटपेक्षा मला याचा रिझल्ट चांगला वाटतो आहे मॅटॅलॅक्झिलचा. हे काय करतं, हे पानातून बी शोषल्या जातं, खोडातून शोषल्या जातं, मुळ्यातून शोषल्या जातं आणि जमिनीवर एकदम बेस्ट काम करतं. आज रोजी आपल्याला समजा करपा आपल्याला आज दहा टक्केच करप्यावर इलाज आहे, नव्वद टक्के आपल्याला जमिनीत आता सुरुवात काम करायचं आहे, तर म्हणून हे एकदम बेस्ट आहे मेटॅलेक्झिल. आपण समजा ते जे याचं दुसऱ्या याच्यात चार टक्के कमी कमी होतं याचं, दुसऱ्या एखाद्या आपण जरी दोन्ही मिक्सवाले घेतले मॅनकोजेब आणि मॅटॅलॅक्झिल हे जरी घेतलं त्याच्यात कमी प्रमाण, याच्यामध्ये डायरेक्ट पस्तीस टक्के डब्ल्यू एस आहे आणि हे वेस्ट जमिनीवर काम करतं, त्याच्यामुळं आपण हे मॅटॅलॅक्झिल घेतलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचे एक करप्यासाठी आणि हे जमिनीवरच्या सगळ्या बुरशींसाठी आपण हे मॅटॅलॅक्झिल घेतलेलं आहे. याचं प्रमाण तसं खूप कमी पण सांगितलेलं आहे, वीस लिटरला दहा ग्रॅम पण आहे. आपण दहा ग्रॅम साधारण लईच वाटलं समजा मूळ सड आणि जरी जास्तच काही बी जादा वाटलं जमिनीतला रोग तर आपण समजा वीसला वीस ग्रॅम घेऊ शकतो, दहा घेऊ शकतो, पंधरा घेऊ शकतो. ज्या ज्या प्रकारे रोगाचं ते आसन रोगाची की जितकी जास्त शक्यता आहे त्या पद्धतीने आपण हे घेऊ शकतो. आणि त्यामध्ये आमच्या ह्याच्यामध्ये कुडे मुडे अशी एखादी अर्धी आळी ती जमिनीवर फिरते ती आहे आणि ते डायरेक्ट बुडा असं बुडापासून कतरून टाकी द्या. तर ते मला कुडे मुडे एक अर्ध दिसलं आहे. आणि विशेष म्हणजे आता याच्यावर थ्रिप्स नाही आहे, परंतु जेव्हा आता हे याला युरिया वगैरे लागू झालेला आहे आणि बाकीचे आता खत लागू होतील, हे औषध मारल्यानंतर रोगराई जाईन आणि जेव्हा हिरवे पानं येईन त्यावेळेस शंभर टक्के याच्यावर थ्रिप्स पण येतील. आणि हे कुडे मुडे आळा इथं कतरू राहिले म्हणून याच्यामुळं हे दोन्ही एकत्र मिक्स असणार प्रोफेनोफॉस चाळीस टक्के आणि सायपरमेथ्रिन चार टक्के इशी, हे आळ्या वगैरे सगळ्या प्रकारच्या याच्यावर हे काम करतं. आणि प्रोफेनोफॉस म्हणजे हे गॅस पॉयझन असल्यामुळं इतर सगळ्या प्रकारचं कोणतेही आळे असू, थ्रिप्स असू, सगळ्यावर हे बेस्ट काम करतं. त्यामुळे डबल डबल स्प्रे न घेता हे अशा प्रकारे दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक आपण घेतलेलं आहे. आणि आता हे पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळं <clears throat> पाऊस कधी येऊ शकतो आणि आपल्या लवकर स्प्रे मारणारा जास्त लांब पांगला पाहिजे, जमिनीत बी जरी गेलं तर खाली पांगला पाहिजे जमिनीत पण. त्यासाठी आपण एक स्टिकर यावेळेस आपण स्टिकर घेत नाही, परंतु आता पानकाळा असल्यामुळे हे पाच एम एल आपण घेतलेलं आहे स्टिकर. हे कधी पण सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायचं ज्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होईल. अशा पद्धतीने आमचा हा पहिला स्प्रे <clears throat> आपण आम्ही घेतो आहे. आणि जे रोगावर ज्या ज्या पद्धतीने आम्हाला सध्या रोग बिमारी वाटते त्या पद्धतीने असं जमिनीतले आणि करपा कुरपा अशा सगळ्याचे ॲडजस्टमेंट करून एक स्प्रे मारतो आहे. आणि दरवर्षी आम्ही स्प्रे घेतो आहे, त्याच्यामुळं कोणत्या औषधाचा कधी काय परिणाम होतो आणि काय आल्यावर काय मारायचं. जरी आपल्याला रोग आज दिसत असला, कांदे जरी क्लिअर दिसत असले, परंतु ह्या वातावरणामध्ये हे करपा वगैरे येणार, जमिनीतली मूळसड हे होणार. आता जरी आपल्याला दोन पाच टक्के दिसलं तर दोन आठ चार दिवसात जादा येऊ शकतो. त्यामुळे आधीच मारून देणे कधी प्रिव्हेंटिव्हला खूप महत्त्व आहे. रोग आल्यानंतर काही उपयोग होत नाही नुकसान झाल्यावर. अशा पद्धतीने स्प्रे मारतोय. तुम्ही कोणता मारतो ते पण सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा. धन्यवाद मित्रांनो.